नमस्कार, लक्ष्मी माता की जय. santkrupa या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण मार्गशीर्ष गुरुवार विशेष लक्ष्मी मातेचे सुंदर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. असेच नवनवीन भजन गवळणी अभंग ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
माझ्या संसारी मिळाली आज सुखाची सावली, माझ्या संसारी मिळाली आज सुखाची सावली. माझी महालक्ष्मी माय माझ्या नवसाला पावली, माझी महालक्ष्मी माय माझ्या नवसाला पावली. माझ्या संसारी मिळाली आज सुखाची सावली, माझ्या संसारी मिळाली आज सुखाची सावली. माझी महालक्ष्मी माय माझ्या नवसाला पावली, माझी महालक्ष्मी माय माझ्या नवसाला पावली, माझी महालक्ष्मी माय माझ्या नवसाला पावली. माझ्या दुबळ्या जीवनाचं आज झालंय सोनं, आधी माया हा केला आलिया धावून. माझ्या दुबळ्या जीवनाचं आज झालंय सोनं, आधी माया हा केला आलिया धावून. तिच्या देव्हारी बाई मी समई लावली, तिच्या देव्हारी बाई मी समई लावली. माझी महालक्ष्मी माय माझ्या नवसाला पावली, माझी महालक्ष्मी माय माझ्या नवसाला पावली. माझ्या संसारी मिळाली आज सुखाची सावली, माझ्या संसारी मिळाली आज सुखाची सावली. माझी महालक्ष्मी माय माझ्या नवसाला पावली, माझी महालक्ष्मी माय माझ्या नवसाला पावली, माझी महालक्ष्मी माय माझ्या नवसाला पावली. जरी डोंगर माथ्यावर आधी मायेचं ठाण, मायाळू माझी आई ठेवी भक्तावर ध्यान.
जरी डोंगर माथ्यावर आधी मायेच ठाण. मायाळू माझी आई ठेवी भक्तावर ध्यान. वाट भक्तीची मला बाई तिनेच दावली. वाट भक्तीची मला बाई तिनेच दावली. माझी महालक्ष्मी माय माझ्या नवसाला पावली. माझी महालक्ष्मी माय माझ्या नवसाला पावली. माझ्या संसारी मिळाली आज सुखाची सावली. माझ्या संसारी मिळाली आज सुखाची सावली. माझी महालक्ष्मी माय माझ्या नवसाला पावली. माझी महालक्ष्मी माय माझ्या नवसाला पावली. माझी महालक्ष्मी माय माझ्या नवसाला पावली. अशी देवी सत्वाची तिचा महिमा थोर. उत्तम करिता भक्ती सार मिटतया घोर. अशी देवी सत्वाची तिचा महिमा थोर. उत्तम करिता भक्ती सार मिटतया घोर. तीन माझ्या संसारी कृपा छाया ठेवली. तीन माझ्या संसारी कृपा छाया ठेवली. तीन माझ्या संसारी कृपा छाया ठेवली. माझी महालक्ष्मी माय माझ्या नवसाला पावली. माझी महालक्ष्मी माय माझ्या नवसाला पावली. माझ्या संसारी मिळाली आज सुखाची सावली. माझ्या संसारी मिळाली आज सुखाची सावली. माझी महालक्ष्मी माय माझ्या नवसाला पावली. माझी महालक्ष्मी माय माझ्या नवसाला पावली. माझी महालक्ष्मी माय माझ्या नवसाला पावली.